नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे देवगडला आणि देवगडला सध्या आनंदवाडी क्रिकेट स्पर्धा चालू आहे आणि आज फायनलचा दिवस आहे, त्यामुळे खतरनाक गर्दी असणार आणि गेले 4 दिवस तुफान असा माहोल आहे या ठिकाणी. आज शेवटचा दिवस असल्यामुळे आपण तिथल्या फायनलचा आणि शेवटच्या सामन्यांचा आनंद घ्यायला चाललो आहे देवगडला. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन पाहूया कशा प्रकारे या वर्षीची स्पर्धा चालू आहे आणि खास करून फायनलचा थरार बघण्यासाठी आपण चाललो आहे. तर मी आता कासाळी तिट्यावरून निघतोय आणि आपण इथून आता देवगडला जाणार आहोत. तर मी आता कासाळी तिट्यावरती आहे आणि राजा पाटील यांच्यावर जाणार आहे मी. भारत बेकरीचे राजा पाटील येतात, ते गाडी घेऊन येतात. आपण इकडून जाणार आहोत देवगडला. मस्त आता आपण देवगडला चाललो आहे आणि प्रदीप मांजरेकर, राजा पाटील इकडे मागे आणि काय अमोल सोराप आणि ध्रुव बांदिवडेकर हे बघा गाडीत सगळे बसले आणि आता आपण देवगडला चाललोय. थोड्याच वेळात देवगडला पोहोचू.
सगळ्यात निघताना करू.
आता आपण पोहोचलोय देवगडला.
तू काय जामसंड्यात येत नाही.
चला सगळे आम्ही आता देवगडला पोहोचले आणि आता मॅचचा आनंद घेऊया. चला आज फायनलची मजा आहे, धमाल देवगडला, फुल टू धमाल. तिकडं लाईट बघा, समोर समोर आहे मैदान, संपूर्ण पार्किंग फुल आहे, गाड्याच गाड्या तिकडे. आज तुफान गर्दी आहे बघा.
सावंत आणि त्यांची संपूर्ण टीम नेहमीच मेहनत घेत असताना पाहायला मिळाली आनंदवाडी क्रिकेट क्लब आयोजित देवगड आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी.
लेडीज स्टँड तिकडे पोरीच दिसते.
आणि खऱ्या अर्थाने टेनिस क्रिकेट डॉट इनचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांच्याच माध्यमातून याही स्पर्धेची चर्चा अखंड भारतभर सातत्याने होत राहिलेली आहे. आशिष मेहरुल
कितवी सेमीफायनल?
5 हा धाव फलक. दुसरी सेमीफिनाले आपण पाहतोय. टॉस जिंकून घेतलेला क्षेत्ररक्षणाचा निर्णय आतापर्यंत केतन म्हात्रेचा हा प्रारंभिक गोलंदाज आशिष मेहरुल सार्थ ठरवताना दिसतोय.
आणि कल्याण डोंबिवली क्रिकेट म्हटल्यानंतर कल्याण डोंबिवली क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष विनोदजी रतन पाटील साहेब, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना देखील वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आई भवानी, आई एकविरा त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना या स्पर्धेच्या माध्यमातून आपण करूया. फिरोज गोलंदाजीसाठी. ओ पुढे मारला बॉल, हवेत आहे, जाईल बाउंड्री लाईनच्या दिशेने आणि हा येतोय षटकार.
सेमीफायनल चालू आहे.
खेळाडू ही भूमी गतवर्षी ज्याच्यावर प्रसन्न होती असा रोहित स्ट्रायकर यांच्या दिशेने.
बॉल हवेत आहे, इथे फटका फसलाय. प्रथमेश बॉलच्या मागे धावतोय, एक टप्पा घेत फाईन लेगची वेस ओलांडली जाईल. बॉल सीमारेषा पलीकडे येतोय हा चौकार.
असताना सुद्धा फक्त 5 धावा खर्च करतोय. आशिषच्या गोलंदाजीसाठी एकदा टाळ्या नक्की वाजवूया. ज्या भूमीवर आपण फलंदाजांचं कौतुक करतो त्या या देवगडच्या भूमीवर आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये गोलंदाजांचं सुद्धा तेवढंच कौतुक. एक षटक समाप्त, 5 ही धावसंख्या. पहिल्या सेमीफायनल मध्ये आपण पाहिलं की ज्या क्षणी हा
आणि कल्याण डोंबिवली क्रिकेट म्हटल्यानंतर कल्याण डोंबिवली क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष विनोदजी रतन पाटील साहेब, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना देखील वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आई भवानी, आई एकविरा त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना या स्पर्धेच्या माध्यमातून आपण करूया. फिरोज गोलंदाजीसाठी. ओ पुढे मारलाय बॉल, हवेत आहे, जाईल बाउंड्री लाईनच्या दिशेने आणि हा येतोय षटकार
सेमीफायनल चालू आहे. मॅच चालू आहे इकडे बघा, हॉटेल पण आहे. फुल धमाल चालू आहे. जबरदस्त माहोल आहे इकडचा. फायनलमुळे प्रचंड गर्दी आहे.
आहे त्याच्याही डावाची. पाय टाकला होता, फ्लिक केलाय, डीप मध्ये फिल्डर आहे, टप्पा घेत जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर, येतोय चौकार.
हे संपूर्ण ट्रॉफी आहेत या वर्षीचे. आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी या ठिकाणी होंडा CD आपला HD deluxe आहे.
Thank you DJ. पारितोषिक येत आहे. आतापासून प्रत्येक षटकारासाठी आचराचे सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय आकिबजी मुजावर साहेब यांच्याकडून 1000 रुपयांचं पारितोषिक. प्रत्येक षटकारासाठी 1000 रुपये. ज्यावेळी संधी होती कुणाल सर क्षेत्ररक्षक मागे होता आणि शेवट चौकार.
बाउन्स, फुलर लेनचा बॉल होता, वाईड यॉर्कर, त्याला देखील ऑन साइडला मारण्याचा प्रयत्न होता रोहितचा. इथे बीट होतोय, सरळ चालला विकेट किपरच्या हातामध्ये हा डॉट बॉल. हे चांगलं कमबॅक मी म्हणेन जिशान खानचं.
हा कमबॅक खूप गरजेचा होता. 2 बॉल मध्ये 4 धावा, पहिल्या चेंडूवर थोडीशी मिस फिल्डिंग आणि म्हटलं जातं
आणि मंदार शेट्टी आलेले आहेत खास मॅचसाठी. केव्हा येईल? संध्याकाळी. म्हणजे किती वाजता?
3:30 वाजता निघालेलो.
3:30 वाजता. आता फायनल बघूनच जाणार, फायनल बघूनच जाणार.
हा
आज मंदार पण आनंद घेता. कसं वाटलं म्हणजे तुझा अनुभव काय?
हा, एक नंबर.
पहिल्यांदा येईल का याच्यावर येईल?
नाही नाही, दरवर्षी
दरवर्षी ना? मग काय अनुभव?
बेस्टच असा. म्हणजे स्टेडियम मध्ये जेव्हा पब्लिक बघून म्हणजे स्टेडियम मध्येच बसल्यासारखे वाटतं.
आणि मजा येते.
फक्त हे जे सीट असत ना त्याचीच कमतरता.
हां
जर चारी साईडने जर सीट लागले, ते हे बसाची स्टँडा जी असत ती जर लागली तर स्टेडियमचाच फिलिंग येतात.
हां, अजून मजा येते. तरी यंदा जरी स्टँड लावले नाही त्यामुळे पुढच्या वर्षी अजून वाढतील स्टँड. आज मंदार शेट्टी पण आलाय आपल्या युट्यूबर फॅमिलीतला. चल धन्यवाद.
नक्कीच आम्हा सगळ्यांना फायनल साठी खूप काही आहे.
अशा प्रकारे सगळे इकडे एन्जॉय करतात.
खास रिक्वेस्ट असेल सगळ्यांना, मैदान खाली करायचंय, कारण थोड्याच वेळात आपण सगळे मिळून इथे खूप सारं एन्जॉयमेंट करणार आहोत. मी येणार आहे तुमच्यापर्यंत खूप सारे गिफ्ट घेऊन. So stay tuned with us. लगेचच क्रिकेट ग्राउंड आपल्याला.
खेळाडू ही भूमी गतवर्षी ज्याच्यावर प्रसन्न होती असा रोहित स्ट्रायकर यांच्या दिशेने.
बॉल हवेत आहे, इथे फटका फसलाय. प्रथमेश बॉलच्या मागे धावतोय, एक टप्पा घेत फाईन लेगची वेस ओलांडली जाईल. बॉल सीमारेषा पलीकडे येतोय हा चौकार.
आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 21वे पर्व यातच आले सर्व आणि म्हणूनच तुम्हा आम्हा सर्वांना आहे या 21व्या पर्वाचा गर्व.
उलटा स्विच हिट आणि हा स्वीट आहे. बॉलला थेट पाठवलंय थर्ड मॅन बाउंड्री लाईनच्या बाहेर. रोहित हिटमॅन सध्या मैदानामध्ये बॅटिंग करतोय, मारतोय, तोडतोय. षटकार.
रिव्हर्स स्वीपचा षटकार, सीमारेषा पार, डायरेक्ट चंद्रार. बाई काय हा प्रकार.
मध्ये मिळाली आहे असा खेळाडू रोहित खरात मैदानामध्ये आल्यानंतर एकाच वेगळ्या जिद्दीने पेटून उठलाय. खूप चांगली बॅटिंग करतोय. जिद्द, चिकाटी आणि मेहनत गुगलच्या प्ले स्टोअर वरून तुम्ही डाउनलोड करू शकत नाही, ते तुमच्या अंगी असायला पाहिजे. ऍपलच्या ऍप स्टोअर मधून तुम्ही डाउनलोड करू शकत नाही, ते तुमच्या अंगात भिनलेले असायला पाहिजेत. आणि आमचा ड्रोन व्ह्यू, मुख्य व्यासपीठाचं दृश्य आणि एक उद्योजक, क्रिकेटवर प्रेम करणारी ही मंडळी आणि नेहमीच आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पाठीशी असणारी ही मंडळी सध्या या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. आपल्या सगळ्यांचं आनंदवाडी ग्रामस्थ.
59 धावा 6 गड्यांच्या मोबदल्यात. शेवटचं षटक अजूनही बाकी आणि मैदानावर अजूनही नरसिंह आहे. ज्याप्रमाणे त्या नरसिंहाने हिरण्यकश्यपाचा वध केला होता, ना दिवसा ना रात्री, ना घरात ना घराच्या बाहेर, ना अस्त्र ना शस्त्र, ना मानव ना प्राणी, मैदानावर हा नरसिंह काय करेल?
Narsing Palapalle 59 loss of 6 wicket. Aryan Bhoir ज्यांनी मगाशी झेल टिपला होता, भिवंडीचा हा गोलंदाज. पहिलाच बॉल ड्राईव्ह करतो, एक्स्ट्रा कव्हरच्या गॅप मध्ये खेळण्याचा प्रयत्न, डीप मध्ये फिल्डर आहे, खूप चांगलं फिल्डिंग इथे पाहायला मिळतंय जिशानच्या माध्यमातून. पहिल्या बॉलवर सिंगल आलेली आहे, एक धाव मिळताना दिसेल. टीमची धावसंख्या आता 60 धावा, 60 धावा.
पूर्ण काटकसर करून पदरमोड करून हा मोठा उत्सव साजरा करतात, ज्याचं नाव आहे आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी.
आणि इकडे सगळे आता पवेलियनमध्ये बसले.
हो, अगदी बरोबर तुम्ही उल्लेख केला. भरपूर मेहनतीचे पैसे या स्पर्धेसाठी ते जोपासून ठेवतात.
आता षटकार आला कडक एकदम.
स्वर्गातून पाहत आहेत रंभा, उर्वशी आणि मेनका.
आणि पाळेकरवाडी गँग इकडे आहे. हे दिनेश पाळेकर आणि सगळे त्याचे मित्र. किती लोक आहेत? किती जण येईल? तिघे जण. आणि रोज येतात ना? रोज येतात ते. आज लास्टचा दिवस आहे, आज फायनलसाठी येईल. काल पण येईल ना? काल परवा रोज यांची डे नाईट चालू आहे.
या नरसिंहाकडून मोठ्या फटक्याची अपेक्षा होती, तो मोठा फटका नरसिंगच्या बॅट मधून डायरेक्ट चंद्रहार असेल.
षटकार मारला.
या शेवटच्या चेंडूवरचा हा फटका सीमारेषेच्या दिशेने नरसिंग च्या बॅट मधून. दोन क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे होते, पण या दोघांच्या मधून चेंडू सीमारेषा पार, त्रिकोण चौकार, दोघे बसले शोधित आणि चेंडू पोचलो गोदीत.
आणि आता यांची बॅटिंग संपली, आता फिल्डिंगला आले.
या इनिंग नंतर विनंती असेल आमचे सगळे मेन इन येलो पिवळ्या जर्सीमधील आनंदवाडी क्रिकेट क्लबचे सदस्य आपल्याला विनंती, आपण सर्वांनी.
फटका, परंतु त्याही पेक्षा एक उच्च दर्जाचं क्षेत्ररक्षण आपण मैदानात बघतोय. पहिला हादरा बसतोय. 14 धावा, 1 गडी बाद, 79 धावांचं लक्ष ठेवलंय सामना जिंकण्यासाठी. आणि त्याचबरोबर कैलासवासी अनिल चंद्रकांत राऊळ यांच्या स्मरणार्थ आलेले आहे. खूप खूप धन्यवाद.
पहिला विकेट गेलेला आहे.
सुजल रविकांत राऊळ वेंगुर्ले यांच्याकडून देणगी मंडळासाठी येते 5001 रुपये. खूप खूप धन्यवाद.
स्पर्धा जिंकणारा भारतातील पहिला कर्णधार सुद्धा प्रथमेश पवार नानाच आहेत आणि ते मात्र बॅटिंगसाठी पाहायला मिळतात शौर्य भोपाळे. हो हो हो, सलमानचा हा चेंडू स्पीड करताना पाहायला मिळतोय, बॉल पाठीमागे जाईल.
अरे
Thank you DJ. आपण नक्कीच प्रथमेश पवार यांच्यासाठी टाळ्या या ठिकाणी आपण ऐकल्यात. खूप क्रिकेटचा दीर्घ अनुभव, लेदर क्रिकेट, टेनिस क्रिकेट असा खूप अनुभवी असा खेळाडू तंबूमध्ये परततोय. हादरा बसतो तो दुसरा. 50 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. टार्गेट समोर ठेवलंय ते 79 धावांचं. आणि बघूया नवीन फलंदाज हा मैदानात कुठला जातोय फलंदाजी करण्यासाठी.
लवकर संपव की काय असं चित्र या दोन फलंदाजाच्या ज्यावेळी हे दोन फलंदाज मैदानात फलंदाजी करत होते त्यावेळी वाटत होतं. त्यानंतर मात्र निहाल कमाल करतोय, दोन महत्वाचे हादरे देतोय, सामना पुन्हा रंगतदार अवस्थेत येऊन ठेपतोय. 14 चेंडू, या 14 चेंडूत 26 धावा. tenniscricket.in बघा काय सुंदर कॅमेरावर आपण बघतोय मैदानात.
हो, मोठ्या प्रमाणावर मात्र tenniscricket.in वर देखील गर्दी झाली. तब्बल 44 आणि आपापल्या जिल्ह्यातील मानाची स्पर्धा आपल्या संघाने जिंकावी असं प्रत्येक संघ मालकाला सुद्धा सर वाटत असतं. 4 धावांची आवश्यकता भावेश बॅटिंगसाठी आहे.
यावेळेला भावेशने हेलिकॉप्टर लगावलाय, बॉलला मात्र फेकून दिला गेलाय सीमा रेषा पार. मॅच जिंकले कोयंडे 11 कालवी संघाने. काय स्ट्रोक खेळला मॅन फ्रॉम घाटकोपर भटवाडी भावेश शेलार यांच्या माध्यमातून आणि या मॅचला जिंकलं जातं. अगदी 5 षटकं संपली त्याच वेळेला मॅचही जिंकली गेलेली आहे. अभिनंदन कोयंडे 11 कालवी. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर सिद्धेश स्पोर्ट्स चरोली पुणे, आपणही चांगलं खेळलात, आपलंही या ठिकाणी विशेष कौतुक.
तर आता आपण आहोत ग्राउंडवरती आणि आज तुफान गर्दी आहे. आणि हे बघा सगळे कासार्डे तराळा सगळे पंचक्रोशी इकडे दिसतात बघा.
21व्या उद्यापासून प्रत्येकाच्या मनात एकच हुरहुर, कधी येता वर्ष 22व्या.
लाईनीत उभे आहेत सगळे.
मंडळीनू, यावर्षी काय चुकला मागला तर मोठ्या मनात करावी माफी.
आणि इकडे गुरु पण आहे.
मंडळीनू, या वर्षी जर काय चुकला तर मोठ्या मनात करावी माफी.
तुम्ही रोज येतास ना? रोज ना? रोज येतात ते रोज.
पुढच्या वर्षी.
पारगे यांच्यासाठी अमित तांबे, रोहित खरात, अनुराग मोहिते, नरसिंग पालंगवाले, केतन प्रथमेश पवार आणि श्रेयस कदम. विनंती असेल, मी ज्या ज्या प्लेयर्सचं नाव घेतलंय त्यांनी येऊन आपलं पारितोषिक इथे घ्यायचंय. आकिबजी यांच्याकडून आपल्याला हे पारितोषिक भेटणार आहे. आणि येस ऑफकोर्स, मतलब आज की पार्टी नाना के तरफ से, कारण की तुमचे जे 5 षटकार होते ना, आकिबजी यांच्याकडून हे 5000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि yes of course finally Prathamesh bat बोललेली आहे आणि ज्या प्रकारे बोललेली आहे, मला असं वाटतं भरपूर लोकांना तू गप सुद्धा केला असेल तुझ्या बॅटने. काय सांगशील?
आणि इकडे बघा जत्राच भरली आहे. तिकडे आता फायनल चालू आहे थोड्या वेळात. सेमी फायनल झालेली आहे.
प्रत्येकाने, सगळ्यांनी आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी आवडली असेल तर प्रत्येकाने मूव्ह करायचंय कॅमेरा, प्रत्येकाने, एव्हरीवन.
Anandwadi champions trophy.
इकडे राजा पटले आनंद घेतात सगळेजण.
स्वागत करूया.
मॅच चालू झाले, फायनल. हा, आणि वेंगुर्ल्यात येईल खास. वेंगुर्ले लावले, वेंगुर्ले लावले, लय लांब इले. वेंगुर्ला ते Devgad. फोर व्हीलर किती राहिलास, किती राहिलास वेंगुर्ल्यात? काय बात आहे, हे काय म्हणतात आवड. सगळे VIP माणसं इकडे बसले बघा समोर.
स्वागत आणि त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण स्पर्धेला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही एवढ्या दुरून आलात, ही स्पर्धा तुमच्या आवडीची आहे, तुमचं नक्कीच मनपूर्वक आभार. जय हिंद स्पोर्ट्स क्लब राधानगरी.
व्यासपीठावर सन्मान होतोय माजी नगरसेवक सन्माननीय संजयजी नारकर यांचा.
आहेत, मॅचचा आनंद घेत आहेत. अगदी आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये सुद्धा गर्दी झाली आहे. सगळ्यांचं स्वागत असणार आहे. पाहूया काय होईल. नाईक सर, तुम्ही एवढी वर्ष स्पर्धा करताय, कोकण पाहून काय म्हणाल?
बरोबर बरोबर. सर, दरवर्षी या स्पर्धेचा एक आगळा वेगळा आनंद क्रीडा रसिक आम्ही पण तो समालोचक घेतो. याही वर्षी या स्पर्धेचा त्याच दिमाखात, त्याच थाटात या ठिकाणी सुरुवात झाली आणि अंतिम सामना या दोन बलाढ्य संघादरम्यान मैदानात धावफलक पोहोचलाय तो 10 अशा धावसंख्येवर.
सुरुवात 28,000 प्रेक्षकांनी केलेली आहे.
फायनल चालू झालेली आहे.
मैदानावर येणारा एवढ्या मोठ्या संख्येचा आवाज हे देखील आणि इकडे खेळणं तेवढं सोपं नाहीये, कारण महामुकाबला भारतीय टेनिस क्रिकेट मधील एका मोठ्या स्पर्धेचा आहे. आशिष.
षटकार, कडक शॉट,
पावर फुल मारा ना. तुम्ही टीम आणा नाही गुजरातवर ना, गुजरातवर एक टीम आणा.
कडक षटकार.
टीमचे वादळी सुरुवात मैदानात. धावफलक पोहोचलाय तो 16 धावा धावसंख्या.
केस ह्याचे आणि पिण्याचेच होता तुझ्यानी सगळ्यात केस तुझे नाही यायचे तो
सगळ्यात
सचिनचे केस घालवला तर गण्याचे पण घालवले.
वर्ष पप्पू तोडकर भारतीय रग्बी टीमचे सदस्य आहेत. पप्पू तोडकर बॉलला तोडतात, तोडतात आणि खाली
माहिती आहे काय? तुमच्या दोघांचे केसच भारी. तिन्ही नाही नाही.
फिल्डर चेंडूच्या खाली, विकेटचं पतन. दुसरा खेळाडू मयूर कारंडे माघारी परततोय. 3 चेंडूमध्ये वैयक्तिक 2 आणि सांघिक 56 या धावसंख्येवर. आतापर्यंत समोर बबलू पाटील. यावेळेला फटका खेळलाय पाटील, अति जबरदस्त फटका खेळतात. 6 षटकार दिले. बघता बघता चेंडू सीमारेषा पार.
भारी मारला ना.
आश्चर्य नवलकी चमत्कार.
मगाशी जेव कोण हा सोमवार नाही का?
बॉलला पाठवलंय कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर. केतन मात्रे, केतन टनाटन, पहिला चौकार.
तर एकच वर बघायची दोन.
येस, एक नंबर आहे. अगदी चांगली सुरुवात केली. केतन कशासाठी ओळखले जातात तर याच्यासाठीच ओळखले जातात. दर्जेदार स्ट्रोक त्यांच्याकडून पहिल्याच बॉलवर आलाय. सुरुवात चांगली केली, परंतु भूषण कमबॅक करण्यासाठी ओळखले जातात. कोल्हापूरच्या चौकीकडे देखील
चला, 2 बॉल 15, त्यामुळे ऑलरेडी मॅच संपलेली आहे. चला आता बांदेवाले जिंकलेले तिकडे, कालवीवाले हरले,
सांगतोय, शांत करा आता, अगदी संयमाने खेळ करा.
ते सगळे उठले आता.
तर इथे एक जरी चूक झाली तरी सामना बदलू शकतो. भूमी माटा मला या हंगामात आठवतंय टीव्हीच्या स्पर्धेमध्ये अशा सामन्यामध्ये जिंकलेला देखील आहे आणि त्याचमुळे गॉडसन टीका चर्चेमध्ये आला होता आणि तसंच काहीसं समीकरण आहे.
लास्ट बॉल तरी बघूया.
2 बॉल 15 धावा. हा बॉल खूप महत्वाचा आहे. आकाश आता स्ट्रायकिंग एंडला आहे. 2 चेंडू 15 धावा करायचे आहेत. प्रथमेश गोसावी नंदुरबार एक्सप्रेस सध्या गोलंदाजीसाठी चांगली गोलंदाजी केली आहे त्याने या मॅच मध्ये. गोलंदाजीचा बॉल होता, आकाशने बॉलला पाठवलंय लॉंग ऑफच्या दिशेने. झेल घेण्याचा चांगला प्रयत्न आणि हा बॉल नक्कीच थांबवलाय. उंची चांगली आहे भूषण गोळेची, त्यामुळे हा बॉल जाणार नाही आणि आता विजयाचं द्वार नक्कीच उघडलंय.
चला,
बांदेश्वर बांदा रोहित स्पोर्ट्स, नक्कीच रोहित देखील स्वर्गातून ही स्पर्धा पाहत असेल.
बांदेश्वर बांदा.
आज त्याचा आणखीन एक मोठं स्वप्न आणि त्याचा
चला, बांदेवाले जिंकले, बांदेवाले जिंकले, बांदेवाले जिंकलेले आहेत. सगळे आपल्या घरात चालले.
नंतर मात्र सामना इथे टीम श्री पातेश्वर बांदा रोहित स्पोर्ट्सने जिंकलाय. मकरंद तोरसकर यांच्याशी आल्या आल्या चर्चा सुरू होती की या वर्षी नक्कीच रोहितचं स्वप्न आम्हाला पूर्ण.